वरदिष्णू विश्ववंदिता शास्तनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. ही त्यांची मुद्रा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंहासनावरती बसल्या बसल्या पहिलं काम काय केलं? भारतीय परंपरेप्रमाणे अष्टामात्य संस्था स्थापन केली आणि सगळे फारसी शब्द काढून टाकले. कोणीही माझ्या राज्यामध्ये फारसी शब्दांचा उपयोग करता कामा नये, तुर्की शब्दांचा उपयोग करता कामा नये, शुद्ध संस्कृत आणि मराठी शब्दांचा उपयोग केला पाहिजे. हे सांगत महाराजांनी राजव्यवहार कोश, the first dictionary of Indian politics, राजव्यवहार Kosh, Indian political science ही पहिली डिक्शनरी आहे. आणि कुठल्या फारसी शब्दाकरता कुठला संस्कृत शब्द वापरावा, रघुनाथ पंडितांचा तो राजव्यवहार कोश आता प्रकाशित झालेला आहे, वाचावा सर्वांनी. मुळात गोष्ट अशी आहे, या त्यांना स्वभाषेशी प्रेम होतं, त्यांना आपल्या देवाधर्माशी प्रेम होतं, हे लोकांना ठाऊक नाहीये. काशीचं मंदिर केव्हा पाडलं गेलं, मथुरेचं मंदिर केव्हा पाडलं गेलं? आग्र्याहून शिवाजी महाराज जेव्हा सुटून आले, अरे काय कमाल आहे या महापुरुषाची, काय सांगावं राव. सोबत नेलेले तीनशे पन्नास लोक, साठ घोडी, यांच्यातला एकालाही काहीही न होता त्या पापी जुलमी राक्षसाच्या तुरुंगातून सही सलामत सुटून येणं, पिता पुत्रांनी दोघांनी स्वतःचा एकही जीव न गमावता येणं, हा इतिहासातला चमत्कार आहे, हा इतिहासातला चमत्कार आहे. पण यानंतर औरंगजेब पिसाळला. पिसाळला शब्द कळतो ना तुम्हाला? तो खरोखर पिसाळला आणि त्यानं विश्वेश्वराचं मंदिर पाडलं, त्यानं मथुरेचं कृष्णाचं केशवदेवाचं मंदिर पाडलं. ज्या दिवशी विश्वेश्वराचं मंदिर पडलं हे ठर लक्षात लक्षात आलं, ही बातमी कळली, छत्रपतींनी त्या दिवसापासून भोजनानंतर पानाचा विडा स्वीकारणं बंद केलं. आणि तेव्हा त्यांना गोवळकोंड्यात विचारण्यात आलं की तुम्ही विडा का खात नाही? त्यांनी सांगितलं, काशी विश्वनाथाचं मंदिर पुन्हा बांधलं जाणार नाही तोपर्यंत मी विडा खाणार नाही. हे देवा धर्माचं राज्य, धर्माकरता, आणि त्यातनं त्यांचं संरक्षणही होत गेलं. आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांपासून आपल्या देवाधर्मावरती विश्वास आपण शिकावा, हिंदूंचं संघटन आपण शिकावं. दुर्दैवानं आजही आज सुद्धा आपणाला आपल्याच लोकांचा विरोध पत्करावा लागतो आणि तो करावा लागतो. सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी म्हटल्याप्रमाणे त्यांनी म्हटलं तात्यारावांनी की मला मोगलांची भीती वाटत नाही, ख्रिश्चनांची तर मुळीच वाटत नाही, पण मला ज्यांना हिंदुत्वाचा अभिमान नाही अशा प्रकारच्या हिंदूंची भीती वाटते की जे अभिमान शून्य होऊन गेले आणि हिंदुत्वाच्या विरुद्ध काम करतायत. त्यामुळे अशा प्रकारच्या या काठावरती असलेल्या किंवा विरोधात असलेल्या लोकांना आपण पुन्हा नीटपणे प्रेमानं आणि बुद्धिमत्तेनं हिंदुत्वाच्या विकासामध्ये कसा जगाचा विकास आहे आणि हिंदुत्वाच्या संरक्षणामध्ये कशा प्रकारे जगाचं कल्याण आहे हे पटवून दिलं पाहिजे. मला परवा अमरावतीला पत्रकारांनी विचारलं, तुमची रामराज्याची कल्पना काय आहे? मी म्हटलं, माझी रामराज्य, तुम्हाला हिंदू राष्ट्राची किंवा रामराज्याची कल्पना हवी असेल तर हिंदू स्वराज्याचा किंवा रामराज्याचा मॅनिफेस्टो म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांचं पसायदान आहे. पसायदान हा मॅनिफेस्टो आहे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवाचे दुरिताचे तिमिर जावो. अरे यामध्ये विश्वमांगल्याची प्रार्थना आहे आणि हेच अस्सल हिंदुत्व आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्याच्याकरता जगले. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतिज्ञा त्याच्याकरता केली, जीवन त्याच्याकरता घालवलं आणि त्यामुळे त्यांचं सिंहासनावरती विराजमान होणं हे सगळ्या सिद्धांतांचं सिंहासनारूढ होणं आणि त्यामुळे आपल्या हृदय सिंहासनावरती हा राजा विराजमान राहावा. हा राजा हृदय सिंहासनावरती विराजमान असेल आणि तशा प्रकारचं कार्य करण्याची उर्मी अंतःकरणामध्ये असेल तोपर्यंत हिंदुत्व समाप्त होत नाही. संघर्ष करावा लागेल, पण तो आपण करू आणि जय शिवाजी जय भवानी म्हणत म्हणत करूया आणि विश्वाचं मांगल्य साधूया. धन्यवाद.